Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
संत श्री शेकोबा दादा दिंडी सोहळ्याचं वर्धन ॲग्रोच्या वतीनं उत्साहात स्वागत. आली पंढरीची वारी अमुच्या दारी या उक्तीप्रमाणे आषाढी वारीसाठी जिहे तालुका सातारा, शिरसवडी तालुका खटाव येथून पंढरपूरकडे प्रस्थान केलेल्या श्री शेकोबा दादा दिंडी सोहळ्याचं वर्धन ॲग्रो कारखाना कार्यस्थळावर सालाबादप्रमाणे मोठं स्वागत करण्यात आलं. हा दिंडी सोहळा विश्रांतीसाठी या ठिकाणी विसावला. यावेळी सातारा भाजपा जिल्हा अध्यक्ष, वर्धन ॲग्रो कारखान्याचे चेअरमन धैर्यशील दादा कदम यांनी पालखीचे मनोभावे दर्शन घेऊन टाळ मृदंगाच्या तालावर भक्तिपूर्ण वातावरणात वारकऱ्यांच्या अभंगावर ठेकाही धरला. वारकऱ्यांशी सुसंवाद साधत वारकऱ्यांना दिंडीसाठी जात असताना येणाऱ्या अडीअडचणी जाणून घेतल्या. यावेळी ज्येष्ठ दिंडी चालक नारायण बापू, दिंडी चालक हनुमंत अप्पा वर्णेकर, विठ्ठल नाना जिहेकर, विनेकरी हरिभक्त परायण रवींद्र फडतरे, चोपदार कृष्णत केंजळे, बैलजोडी मालक बाबा पवार, खजिनदार सुनील माने, व्यवस्थापक विठ्ठल फडतरे, नानासाहेब निकम, अप्पासाहेब निकम आदी मान्यवरांचा यथोचित सन्मान करण्यात आला. Bureau report, Lokrashtra.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.